जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, मी सदानंद मोरे आणि आपण आजच्या व्हिडिओत पाहत आहोत शिवराष्ट्र हायकर्स आयोजित पन्हाळगड ते पावनखिंड मोहिमेतील शेवटचा टप्पा. या मोहिमेदरम्यान आम्ही पांढरे पाणी या ठिकाणी दुसरा मुक्काम केलेला होता. ते हे घर आपण पाहत आहोत. आम्ही सकाळच्या वेळेस पांढरे पाणी या ठिकाणी ब्रेकफास्ट करून दहा ते अकराच्या दरम्यान पावनखिंडीजवळ पोचलेलो आहोत. हीच ती खिंड ज्या ठिकाणी बाजीप्रभू देशपांडे बांदल सेनेने आदिलशहाचा सरदार सिद्दी मसूद याच्या मोठ्या सैन्याशी लढत दिली. याच ठिकाणी चवताळलेल्या सिद्धीचे सैनिक जोरजोराने खिंडीकडे दौडत येत होते. शिवरायांना वाटले आता विशाळगड गाठणे कठीण. ते बाजीप्रभूंना म्हणाले, बाजी, वेळ आणीबाणीची आहे. पुढील वाट चढणीची, मागे शत्रू पाठीवर. आता विशाळगड हाती लागत नाही. चला शत्रूला उलटून तोंड देऊया. शिवरायांच्या मनातील घालमेल बाजीप्रभूंनी ओळखली. खिंडीच्या रोखाने शत्रू चवताळून येत होता. शिवरायांचे जीवित जीवन धोक्यात होते. सारे स्वराज्य धोक्यात होते. बाजीप्रभूंनी शिवरायांना कळकळीने सांगितले, महाराज, तुम्ही थोडे सैनिक घेऊन विशाळगडाकडे चला. उरलेल्या सैनिकांसह मी खिंडीत उभा राहतो. महाराज, मी मरेन पण शत्रूला खिंड चढू देणार नाही. एक बाजी गेला तर तुम्हाला दुसरा मिळेल, पण स्वराज्याला शिवाजी महाराजांची गरज आहे. गनिमांची संख्या अफाट आहे. आपण थोडे आहोत, येथे आपला निभाव लागणार नाही. तुम्ही येथे थांबू नका. आम्ही खिंड रोखून धरतो. गनिमाला आम्ही येथेच थोपवून धरू. तुम्ही गडावर पोचेपर्यंत आम्ही येथे शत्रूला अडवून धरू. तुम्ही निर्धास्तपणे जा. बाजीप्रभूंची स्वामीभक्ती पाहून शिवराय गहिवरले. बाजींसारखा मोहरा ऐरीला घालणे त्यांच्या जीवावर आले होते. पण त्यांनी स्वराज्याचे त्यांना ध्येय गाठायचे होते. त्यांनी मन आवरले. शिवराय बाजींना प्रेमाने भेटले व म्हणाले, आम्ही गडावर जातो. तेथे पोचताच तोफांचे आवाज होतील. मग ताबडतोब खिंड सोडून तुम्ही निघून या. बाजीप्रभूंना खिंडीत मागे ठेवून शिवराय विशाळगडाकडे निघाले. बाजींनी शिवरायांच्या पाठमोऱ्या मूर्तीला लावून मुजरा केला. मग त्यांनी आपल्या हातात समशेर घेतली आणि ते खिंडीच्या तोंडाशी उभे राहिले. मावळ्यांच्या तुकड्या पाडल्या, त्यांना जागा नेमून दिल्या. मावळ्यांनी दगड गोटे जमा केले आणि ते आपल्या जागी तयारीने उभे राहिले. खिंडीच्या तोंडावर मावळ्यांनी पोलादी फळी तयार झाली. इतक्यात शत्रूंच्या युद्धगर्जना ऐकू आल्या. शत्रू खिंडीखाली आला व बाजी मावळ्यांना म्हणाले, बहादूर मर्दांनो, हुशार, जीव गेला तरी चालेल, पण जागा सोडू नका. गनिमांना खिंड चढू देऊ नका. बाजीप्रभू व त्याचे मावळे खिंडीच्या तोंडाशी पाय रोवून उभे राहिले. खिंडीतील वाट बिकट व नागमोडी होती. एका वेळेस तीन ते चार माणसे कशीबशी वर चढू शकतील अशी ही वाट आहे. तिकडे शिवराय विशाळगडाकडे वाऱ्यासारखे धावत होते. विशाळगडाचा पायथा अजून दूर होता. गडावर पोहोचण्यासाठी शिवरायांना दीड ते दोन तास हवे होते. तेवढा वेळ बाजीने खिंड अडवून ठेवल्यास शिवरायचे काम फत्ते होणार होते. इकडे खिंडीत शर्थीची झुंज सुरू झाली. शत्रू खिंड चढू लागला. शत्रूची पहिली तुकडी खिंडीवर येऊन धडकली. मावळ्यांनी शत्रूवर दगडांचा वर्षाव सुरू केला. दगडगोट्यांचा मारा करण्यात मावळे पटाईत. त्यांनी सराईतपणे हाणामारी सुरू केली. शिवरायांच्या मावळ्यांनी कित्येक गनिमांना टिपले, कित्येकांची डोकी फुटली. पहिली तुकडी नामोहरम झाली, मागे हटली. पुन्हा दुसरी तुकडी नेटाने खिंड चढू लागली. बाजीप्रभू ओरडले, हाना मारा. मावळ्यांना स्फुरण चढले. हर हर महादेव अशी गर्जना करत ते शत्रूवर तुटून पडले. पुन्हा दगडांचा वर्षाव सुरू झाला. शत्रू धडाधड कोसळू लागला. बाजी बेहोश होऊन ओरडत होते, शबास माझ्या पट्ट्यांनो, फेका आणखी दगड, ठेचा गनिमांना, होऊ द्या दगडाचा मारा, शबास तुमची. दुसऱ्या तुकडीचा निकाल लागला. तिकडे शिवराय विशाळ गडाकडे घोडदौड करीत होते. गडाचा पायथा जवळ येत होता. प्रत्येक क्षण महत्त्वाचा होता. विशाळ गडाच्या पायथ्याशी शत्रूचा वेढा होता. शिवरायांनी आपल्या निवडक साथीदारांसह शत्रूच्या मोर्चावर हल्ला चढवला. शत्रूबरोबर झुंज देत शिवराय पुढे सरकले. ते आपल्या मावळ्यांसह शत्रूची कोंडी फोडून विशाळगडाच्या माथ्याकडे धाव घेत होते. इकडे घोडखिंडीत शर्थीची झुंज अजून सुरू होती. सिद्दी मसूद चिडला होता. त्याची तिसरी चौकडी तुकडी खिंड चढू लागली. मराठ्यांनी शौर्याची शर्थ केली. शत्रूंनी बाजीप्रभूंवर हल्ला चढवला. बाजींना घेरले. बाजी त्वेषाने लढू लागले. बाजींच्या अंगावर अनेक वार झाले.
त्यांनी पराक्रमाची शर्थ केली.
जागोजागी जखमा झाल्या. अंगातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. तरीही त्यांनी खिंडीचे तोंड सोडले नाही. त्यांचा सारा देह रक्ताने न्हाऊन निघाला, पण ते मागे हटले नाहीत. त्यांनी मध्येच ओरडून मावळ्यांना सूचना दिली. मावळ्यांनी शत्रूवर निकराचा मारा केला. शत्रू हटला. बाजीप्रभू घायाळ झाले होते. तरीही मावळ्यांना झुंज चालू ठेवण्यास ते बजावत होते. त्यांचे सारे लक्ष तोफांच्या आवाजाकडे होते. एवढ्यात तोफेचा आवाज कडाडला. तोफेंचे आवाज धारातीर्थी कोसळलेल्या बाजींच्या कानी पडले. महाराज गडावर पोचले. मी माझी चाकरी बजावली, आता मी सुखाने मरते, असे म्हणून त्या स्वामीभक्त बाजीप्रभूंनी देश प्राण सोडला. ही वार्ता विशाळगडावर महाराजांना समजली तेव्हा त्यांना मोठे दुःख झालं आणि ते म्हणाले, बाजीप्रभू देशपांडे स्वराज्यासाठी धारातीर्थी पडले. बांदलच्या लोकांनी युद्धाची शर्थ केली. बाजीप्रभूसारखे देशभक्त होते म्हणून स्वराज्याचे पाऊल पुढे पडले. त्या स्वामीनिष्ठांच्या रक्ताने घोडखिंड पावन झाली. पावनखिंड या नावाने इतिहासात ती अमर झाली. धन्य ते वीर, धन्य धन्य तो ते बाजीप्रभू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.